श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.
परमपूज्य प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील पुढील वृत्तांत.
कऱ्हाडची रामस्थापना. कऱ्हाड शहरात वासुनाना देव या नावाचे एक भक्त रामरायाची पूजा करीत असत. त्यांच्या आणि बापूराव चिवटे यांच्या विनंतीवरून सन 1911 साली श्री महाराज कऱ्हाडला रामाच्या स्थापनेसाठी गेले. रामाची स्थापना मोठ्या थाटाने झाली. पुष्कळ मंडळी प्रसाद घेऊन गेली आणि पुष्कळ गरीब लोकांना अन्नदान झाले. त्याचवेळी तेथे संकेश्वर मठाच्या श्री शंकराचार्यांचा मुक्काम होता. त्यांचे पदरी एक ज्योतिषी होता. त्याने पंचांग पाहून स्वामींना सांगितले की ज्या मुहूर्तावर श्री महाराजांनी ही रामाची स्थापना केली तो मुहूर्त चांगला नव्हता. स्वामींना आश्चर्य वाटले, पण विशेष न बोलता ते गप्प बसले. स्थापनेच्या दुसऱ्या दिवशी श्री महाराज आपल्या मंडळींसह स्वामींच्या दर्शनाला गेले. स्वामींना त्यांनी साष्टांग नमस्कार घातला आणि बसण्याची आज्ञा झाल्यावर त्यांच्या बाजूला बसले. इकडचे तिकडचे बोलणे झाल्यावर स्वामी म्हणाले, मी आपल्याला एक विचारू का? श्री महाराज म्हणाले, अगदी अवश्य विचारावे, आपला तो अधिकारच आहे. स्वामी म्हणाले, काल आपण ज्या वेळेवर रामस्थापना केली ती वेळ चांगली नव्हती. असे कसे झाले? श्री महाराजांनी उत्तर दिले, अरे अरे, असे कसे झाले? मी तर अज्ञ आहे, पण राम असे होऊ देणार नाही. आपण पुन्हा पंचांग बघावे. स्वामींनी लगेच आपल्या ज्योतिषाला हाक मारली आणि पंचांग पुन्हा बघण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे त्याने पंचांग पाहून गणित मांडले. ते पाहून तो स्वतःच चकित झाला, कारण 3.5 मुहूर्तांपैकी तो एक मुहूर्त निघाला. त्याने स्वामींची क्षमा मागितली, पण ते बरेच संतापले आणि त्याला पुष्कळ बोलले.
नंतर श्री महाराज बोलले, आपण आपल्या सर्व मंडळींसह उद्या रामाच्या प्रसादासाठी मंदिरात यावे. स्वामी म्हणाले, मी एकटा येतो. माझा परिवार फार मोठा आहे. घोडे वगैरे देखील माझ्याबरोबर आहेत. लगेच श्री महाराज बोलले, त्याबद्दल संकोच बाळगण्याचे कारण नाही. आपण आपला सर्व परिवार घेऊन यावे. रामाच्या कृपेने कमी पडणार नाही. स्वामींनी निमंत्रणाचा स्वीकार केला आणि दुसऱ्या दिवशी 12 वाजता त्या ज्योतिषी बुवांसह आपल्या सर्व मंडळींना घेऊन ते राम मंदिरात आले. श्री महाराज त्यांना सामोरे गेले आणि नमस्कार करून आत घेऊन गेले. जेवणाची तयारी होतीच म्हणून अर्ध्या तासाने सर्वजण जेवायला बसले. श्री महाराज स्वामींच्या समोर बसले. जेवण चालू असता त्यांनी स्वामींना विचारले, सध्या आपल्या संस्थानात कमी असे काय आहे? स्वामी म्हणाले, मला सर्व गोष्टी अनुकूल आहेत. माझ्याजवळ हत्ती तेवढा नाही. तेथल्या तेथे श्री महाराजांनी हातात पाणी घेऊन मी आपल्याला हत्ती दिला असा संकल्प सोडला. हा अनपेक्षित प्रकार पाहून स्वामींच्या डोळ्यांना पाणी आले आणि ते बोलले, दान देणारे पुष्कळ लोक मला भेटले, पण गजदान देणारा कोणी भेटला नाही. धन्य आहे तुमची. श्री महाराज म्हणाले, आपण कोणासही सांगून हत्ती आणावा. माझ्याकडे किंमत तयार आहे. जेवण झाल्यानंतर पान सुपारी होऊन स्वामी जाण्यास निघाले. हत्ती मिळेल त्यावेळी आपण तो घ्यावाच, पण तोपर्यंत एक कालवड मी मठाला देतो, तिचा स्वीकार व्हावा. असे सांगून एक छान कालवड त्यांनी स्वामींना अर्पण केली व स्वामींनी पण तिचा प्रेमाने स्वीकार केला. एक वर्ष गेल्यानंतर श्री महाराजांनी गणपतराव दामले यांस स्वामींच्याकडे पत्र लिहून हत्तीविषयी चौकशी करण्यास सांगितले. स्वामी त्यावेळी कल्याणला होते. गणपतराव त्यांच्याकडे गेले तेव्हा स्वामींनी त्यांचा मोठा आदर केला. श्री महाराजांचा निरोप ऐकून स्वामींना फार कौतुक वाटले व हत्ती मिळत नाही असा त्यांनी उलट निरोप धाडला.
श्री महाराजांनी पुष्कळ ठिकाणी रामाची मंदिरे स्थापना केली. आपण सामान्यपणे समजतो त्यापेक्षा मंदिराविषयी त्यांची कल्पना निराळी होती. ज्याप्रमाणे विश्वविद्यालय हे लौकिक विद्येचे केंद्र असते, त्याचप्रमाणे मंदिर हे अलौकिक म्हणजे अध्यात्मविद्येचे केंद्र असले पाहिजे. आपल्या आचारधर्माचे आणि परंपरेचे रक्षण करणे हे मंदिराचे काम असून त्यात राहणारे लोक देखील त्या पेशाला लायक असेच असावेत. मंदिरात अध्यात्माचे श्रवण व मनन चालावे. जो साधक असेल त्याला साधन करण्यास ते योग्य स्थान असावे. प्रपंचाच्या त्रासाने कष्टी झालेल्या जीवाला मंदिरात आल्यानंतर स्वतःच्या दुःखाचा काही काल तरी विसर पडावा असे तेथील वातावरण असावे. मंदिरात नियमित अन्नदान व नियमित उपासना चालू असावी. सारांश, मंदिर हे मोठे पवित्र स्थान असले पाहिजे. मंदिरात गेले की भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव झाली पाहिजे. हे ध्येय डोळ्यापुढे ठेवून श्री महाराजांनी अनेक ठिकाणी राम मंदिरे स्थापन केली. त्यांच्यापैकी काहींची माहिती येथे सांगतो. 1. जुन्या इंदूरमध्ये पुलाच्या पलीकडे राम मंदिर, पुजारी हरिपंत मास्तर यांचा भाऊ. 2. हरदा येथील राम मंदिर काशीनाथ भैया सावकार यांनी बांधून दिले. मंदिराला जमीन पुष्कळ, पुजारी कै महादेव भट. 3. पंढरपूर येथील राम मंदिर अप्पासाहेब भडगावकर यांनी बांधून दिले. पुजारी कै नीळकंठ. 4. कुर्तकोटी येथील राम मंदिर डॉक्टर कुर्तकोटी यांचे मालकीचे शिवालय होते. त्यात एका बाजूस रामाची मूर्ती स्थापन केली. हे मंदिर फार चांगले आहे. 5. कुरवली येथे दामोदर बुवांकडून राम मंदिर बांधविले. मंदिर मोठे विस्तीर्ण आहे. पुजारी कै दामोदर बुवा. 6. गिरवी येथील राम मंदिर येसू काकांनी बांधून दिले. पुजारी पिल्लम भट्ट जोशी.
7. मांडवे येथील राम मंदिर विष्णू काकांनी बांधले. हे स्वतः फार अधिकारी होते. त्यांनी स्वतः मंदिर चालविले. 8. गोमेवाडी येथील राम मंदिर सावळाराम देशपांडे यांनी बांधून दिले. हे गृहस्थ पोलीस अधिकारी होते. पेन्शन घेतल्यावर पूर्णानंद स्वामींकडे ते गेले तेव्हा स्वामींनी त्यांच्याकडे पाठ फिरवली. त्यांना अनुताप झाला. म्हणून स्वामींनी आज्ञा केली की गोंदवल्यास जा, म्हणजे मार्ग सापडेल. म्हणून श्री महाराजांच्याकडे आले. श्री महाराजांनी त्यांना सर्व पैसा रामाला अर्पण करण्यास सांगितला. त्यांनी त्याप्रमाणे केले व मंदिर बांधले. 9. आटपाडी येथील राम मंदिर यज्ञेश्वर बुवांनी बांधले. हे बुवा चांगल्यापैकी साधक होते. त्यांनी स्वतः मंदिर चालविले. 10. आटपाडी येथील दत्त मंदिर विष्णुपंत कात्रे यांनी बांधले. विष्णुपंत सरकारी नोकर असले तरी मोठे विरक्त गृहस्थ होते. त्यांना दत्ताच्या उपासनेची फार आवड होती. म्हणून नोकरी सोडून देऊन ते माधुकरी मागू लागले व आपला काळ उपासनेमध्ये घालवू लागले. श्री महाराजांनी त्यांना दत्तोपासना दिली होती. 11. कागवाड येथील राम मंदिर पुजारी गणूबुवा रामदासी. 12. कऱ्हाड येथील राम मंदिर वासुनाना देव व बापूराव चिवटे यांनी चालविले. 13. म्हासुर्णे येथील राम मंदिर विष्णुपंतांनी बांधून दिले. शंकरशास्त्री यांनी मंदिर चालविले आणि उपासना उत्तम प्रकारे वाढविली. 14. यावंगल येथील दत्त मंदिर शिवदीक्षित यांनी बांधून दिले. 15. हुबळी येथील राम मंदिर चिदंबर नाईक यांनी बांधून दिले. 16. मोरगिरी येथील राम मंदिर वामनबुवा पेंढारकर यांनी बांधून दिले. पुजारी जगन्नाथ इंदूरकर. 17. नरगुंद येथील विठ्ठल मंदिर. 18. खातवळ येथील विठ्ठल मंदिर. 19. मांजर्डे येथील राम मंदिर. 20. विखळे येथील राम मंदिर. 21. सातारा येथील दत्त मंदिर गोविंदशास्त्री पुराणिक यांनी बांधले. हे दत्ताचे मोठे निष्ठावंत उपासक असून श्री महाराजांनी त्यांना दत्तोपासना दिली होती. 22. उकसाण येथील विठ्ठल मंदिर 23. पाटण येथील राम मंदिर. श्री विठोबा अण्णा दप्तरदार यांच्या पूजेच्या मूर्ती बाळकृष्ण महाजन यांच्या घरी श्री महाराजांनी स्थापन केल्या. 24. कोकणात खेर्डी या गावी असलेले राममंदिर वासुदेव शेंबेकर यांनी श्री महाराजांच्या आज्ञेने बांधले. 25. सातपुड्याच्या डोंगरात भिल्लांच्याकडून श्री महाराजांनी एक राम मंदिर बांधविले आणि त्यांना मारुतीची उपासना लावून दिली. 26. भाऊसाहेब जवळगीकर यांनी सोलापूर येथे राम मंदिर बांधले. 27. अश्वत्थपूर येथील राम मंदिर. रामाची स्थापना श्री ब्रह्मानंदांनी केली, पण श्री महाराजांची आज्ञा तशी होती. दक्षिणेकडील पद्धतीचे हे मंदिर असून तेथे उपासना चांगली चालते. 28. कांची समुद्रम येथील श्री महाराजांचे मंदिर. हणमंतराव मास्तर यांनी श्री महाराजांचे मंदिर स्थापन केले. या मंदिरात मुख्य देव श्री महाराज होत. 29. म्हैसूरजवळ चिंतामणी येथे श्री व्यंकण्णया यांनी मंदिर बांधले आणि श्री महाराजांनी रामाची स्थापना केली. रामाची प्राणप्रतिष्ठा करण्याच्या वेळी श्री महाराजांनी अत्यंत कळवळ्याने आणि आर्तपणे पुढील अभंग म्हटला. ये रे ये रे रघुनाथा, तुझे चरणी माझा माथा, तुची माझा माता पिता, तुजवीण नाही त्राता. जीव झाले कष्टी फार, कृपा करी रघुवीर, तुझे चरणी माझा माथा, कृपा करी रघुनाथा. दीनदास येई काकुळती, तुजवीण नाही प्रीती. यावे यावे रघुनाथा, तुमचे चरणी माझा माथा. हा अभंग सांगत असता श्री महाराजांच्या आवाजामध्ये इतकी आर्तता होती की ऐकणाऱ्या सर्व माणसांच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागल्या. जानकी जीवन स्मरण जय जय राम.